Good morning. हे चाललं आहे आपल्या पाखरांचं सकाळचं जेवण. हे पा कसं येत आहेत सगळेजण. त्यांच्याजवळ येऊन बसलं की त्यांना कळतं आता खाऊ देणार आहेत म्हणून. तो छोटा ब बेबी मटक्याच्या जवळ आहे तो. तो आजच पहिल्यांदा बाहेर आला आहे. पण हा ब्ल्यू कलरचा आहे ना, त्याला मारतो. त्याला तो नको आहे बाहेर. ते पहा हळूहळू चालतोय तो. ते पहा कणसापाशी आलाय ते छोटं बाळ आहे आणि ते त्याचे पप्पा आहेत. आणि वरती लाकडावर बसली ती त्याची मम्मी. आणि ब्लू आणि व्हाईट आहे तो त्याचे काका काकू. ते पहा तो ब्लू त्याला मारतोय. ए ए जा तिकडे. ब्लू सारखा त्याला मारत असतो, का मारतो तेच कळत नाही. हे छोटं पिल्लू कालच बाहेर आलंय. ते कुठेही फिरलं तरी ते ब्लू त्याच्याजवळ येतं आणि ते त्याला मारतं. हे पण ते घाबरलंय आता, त्यामुळे एका कोपऱ्यात बसलंय. हा ब्लू, ह्याला आम्ही सखाराम म्हणतो. तो सगळ्यात पहिला पक्षी आहे, त्यामुळे सगळ्यांवर दादागिरी करतो तो. हे पहा, आणि हा आपला छोटा बेबी आणि हे त्याचे मम्मी पप्पा, व्हाईट येल्लो आणि येल्लो. त्यांचा बेबी झाला व्हाईट कलरचा हा वाला. हे पहा ते जेव घालतायत एकमेकांना. ते पहा ते जेवण करून येतात दोघं आणि ह्यांना जेव घालतात पिलांना. आणि तो सखाराम बघा तिकडे जाऊन बसलाय. जाऊन बसतो त्यांना मारायला येतो.